भाजपा वतीने ऑपरेशन सिंदूरच्या शूर जवानांना सलाम करत तिरंगा यात्रा रॅली. तेल्हारा येथे रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी तेल्हारा तालुका व शहराच्या वतीने दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी पाच वाजता ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखविलेल्या भारतीय जवानांच्या शौर्य व बलिदानाला सलाम करण्यासाठी तेल्हारा शहरातील उंबरकार कॉम्प्लेक्स येथून भव्य तिरंगा यात्रा मोटरसायकल बाईक रॅली काढण्यात आली. सदर रॅली ही तेल्हारा शहरातील शेगाव नाका, संत तुकाराम महाराज चौक, टावर चौक, पोलीस स्टेशन रोड, संताजी चौक, महाराणा प्रताप चौक, माडेगाव नाका, बजरंग चौक, छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शिवाजी चौक, आठवडी बाजार, सराफ लाईन या मार्गाने भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषाने रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून रॅलीचे समारोप झाले. या रॅलीचे नेतृत्व तेल्हारा तालुका भाजपा तालुका मंडळ अध्यक्ष यांनी केले. या तिरंगा यात्रेला भाजपाचे आजी माजी पदाधिकारी, युवा मोर्चा व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.